बिचारीला कुशाल हसू येतं या. हा स्वतःचा नवरा आहे ना भोवतणी, त्यामुळे तिला काय वाटत नाही. काय जरी झालं तर नवरा नाही काय एवढा राग मानत नाही, काय नाही, ती बोलेल तसं तिच्या शब्दावर नाचतो या. हा हिला काय वाटतं आपला नवरा कसा नाचतो तसा दुसऱ्याचा बी नवरा हिच्या तालावर नाचला पाहिजे बी. आता हिला हसू येतंय, गोड वाटतंय या, दार लावून घरात हिडीव करती या. आणि मी का तुम्हाला जावा म्हणली का आणि ह्याव म्हणली का आणि त्याव म्हणली का? माझं कपाट फोडलं तर मी बुलट फोडील. बुलेट फोडाय तू हात लावून बघ नुसता बुलेटला. कुठं राहिलाय कुठं नाही तुम्हाला काय पडणार आहे ग कोड? हा आपली लेकरं बाळ आपला नवरा आहे ना जवळ, वायलं राहायचं असलं तर ह्या घरात राहावा. तू राहा की, तुला बुलेट बी घे, ती नवं घर बी घे, हे बी घर घे, हे बी नको आम्हाला घर. वायलं राहावा आम्हाला, वायलं वाटण्या दोन करायच्या नाही त्या, सगळं तुला घे, काय सुद्धा नको आम्हाला. तवा बी तसाच धिंगाणा घातला होताच. हा नवरा तवा मुठीत घेतला, आता नवरा मुठीत येईना ना म्हणून दिराच्या मागं हात धुवून लागली या. अगं चांगलं होईस चांगलं चांगलं म्हणलं का चांगला पानशीन फेडायला लागलीस तू आमचा. हा म्हणजे हिच्यासाठी करून धरून वरच्या देवाला तर माहिती आहे की हिच्यासाठी काय केलं काय नाही. नवऱ्यानं कधी तुला माहेरा पत्र पोचवलं नाही, पण दिराना नेली गाडी बसवून माग ताय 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 करून मोठ्या बहिणीच्या वरचा दर्जा दिला. ती ताय अशी शिन फिरती वी. कानातलं कानातलं केलं, कानातलं आणलं, बुलेट घ्यायच्या वेळेस म्हणली घर बांधायचं, बरं बांधू म्हणलं पाऊस उघडल्यावर, पुन्हा कुटीचं कुसपाट घातलं. हा आणि आता काय हिंडते तीन फिरते तीन हिवी. तू लय परपंचाची ग, लय परपंचा करून तू माड्या बांधल्यास. तुला सारा स्वार्थ स्वतःलाच आहे की, तुला कुठं परपंचाचं ध्यान आहे? मला कानातलं करा, मला कुठे घ्या, इसाळ करतील, तू परपंचा करते काय? परपंचाचं इथं पाडा आम्हाला सांगायला लागली. तुला आता गोड वाटतंय माझा नवरा महिनाभराचा उपास धरून असा बाहेर हिंडतोय ती. हा आणि बाजार मसराला टाकतो मग मग त्यांचं तर काय चुकतं या? त्यांना काडी म्हणून किंमत देना तू, माणूस म्हणून घरात काय किंमत आहे का नाही? तुला काय वाटतं? नाही मला सगळं पाहिजे. अगं बायकासनी घरात खाया प्यायला झालं, लिहायण्यासाय झालं बास की, कशाला नाही ती गाड्यांची माप काढावती ग? मी म्हणते माझ्या नवऱ्याचं काढते म्हणूनच नाही, दिराचं तरी कशाला काढावा? म्हणजे माझ्या दिराचं तुझ्या दिराचं कशाला माप काढावं म्हणती ग मी? काय करती या स्वांगण काय डोहागण, दार लाव. मी कुशाल माग कपडे धुत धुत ऐकते बरं का, दार लावलंय काय नको म्हणलं हिच्यामध्ये काय एक शब्द सुद्धा बोलाय नको. हिला गोड वाटतंय, हसा येतोय आता. कालच म्हणत होती ना कशी जिरवली, चांगली तू जिरवायचं ठरवलंय. आणि नवऱ्याला बी एक सांगती असल्यांच्या नाकाव टिचून यायचं. तुम्हाला काय वा, तुम्ही असं हिंडत बसाल तेवढं उगाडा तुमच्या पोटाची आपदा होणार आहे.
तुम्ही काय मरणार नाही पोटानं माहितीये, मग मागून खचाल कुणाचं ईदभर लोट म्हणलं का हातभर लोट चाला, मान्य आहे मला. पण ही असल्यांना चांगली संधी भेटती. तुमची इष्टती तुमच्या बापाची परपटी आणि तुम्ही इथनं सोडून गेला, चांगलंच तिला झालं की हवं. आ हात धुवून अशी चांगली भाग लागणार ती. मग आता असं सोडून गेला, आता सही करून माझ्या नावा करून द्या म्हणेल उद्याच्याला ती. द्या मग तुमची जमीन काय दोन चार एकर आहे ती बी तिच्या नावा करा, घर बी तिच्या नावा करा. ती बुलेट आहे ती कुणाच्या केली आहे कुणाच्या नाही, मी तुम्हाला आजपर्यंत विचारायचा प्रयत्न केला नाही. तिनं मस्त विचारलं दहा वेळा, पण मी तुम्हाला विचारायचा प्रयत्न तर केला का? कुणाच्या बी असलं नाव ती बी तिच्या नावावर करून द्या, पिंडर बी तिच्या नावावर करा. म्हणजे तिला भारी वाटतंय, खुश आहे ती आनंदात. काय म्हणावा हिला आणि काय नाही, हिचं हिला तरी कळतंय का? चांगली हसत खुशीत चंगळात उड्या मारती या, तिला काय जातंय तिचं? आ खाया प्यायला मिळतंय टचून. मग ती मी वायला राहिल्या तुम्ही दोन दोन हाताने खाचाल. नाही नाही तू स्वयंपाक रोज करती का, माझ्या नवऱ्याला रोज खाया तूच घालतीस, मला स्वयंपाक येतोय का काय? मी शिमडी पुरगी कालची, तू खाया घालती स्वयंपाक करून मी. आ मग भारीच तुझं चाललंय या ना. बोला ना माणूस काय का लगे हे चांगलं, तिला काय वाटतं घरातला डॉन मी व्हावा आणि माझ्या हाताखालची मोलकर ही व्हावा ती. मी सांगल तसं ती पिक्चरात कशी आर्डरी सोडते तशी हिला वाटतं मी घरात बसून आर्डरी सोडावते we. Picture बघून बघून तशी आमच्यावर हुकुमशाही गाजवाय करू नकोस तू. तुला वाटतं असेल मी लय मोठीन, मी लय जाणतीन, लय मी ह्यांच्यापेक्षाही केलं, मी लय बघितलं न. तू आमच्यापाशी तसलं ज्ञान देऊ नकोस. आणि आम्ही तुझी तू म्हणते का नाही उसनं दिले आणि आम्हाला तसलं काय भीक दिले आणि देऊ नकोस आमच्या पदरात, ह्या घरात राहावा आणि वाहिलं राहावा. अगं तुझं हे बी घर नको कुंचच नको, आम्ही खोपाट घालून फारिस्टात राहील. हा पण तुला काय, तुला वाटत असेल ही राहून अशी बाहेर माझ्या नावावर करून देतेली, तुझ्या नावावर काय फुटकी कवडी सुद्धा तुला देणार नाही. मग तुला लय जिरवा येते, आम्हाला येत नाही जिरवायला. पाय दिल्या मुंगीला सुद्धा राग तू. हा आम्ही माणूस आहे या. आणि तुला आम्हालाच म्हणती, तुम्हाला वाटत असेल मी एकटी काय करते हिचं कोण ऐकतंय. अगं तू एकटी ना वा एकटी भाजून खाया बसलीयस आम्हाला. तुझ्या डोक्यात नेमकं काय काय शिजतंय देव जाण. हा कुठनं बी काय बी कुठं बी शिरत टकुरीत. हा आणि तीच घेऊन नाचती उड्या मारती. तेवढंच काय तर घ्यायचं आणि उड्या मारायचं, तेवढंच येतंय तुला. आणि नवऱ्याला तर काय एवढं हे झालंय कुणाटावं घर सोडून जायला बायावानी उगाचच असलेच ते फुस द्यायचे we. काय दोन दोन हाताने खातेली आणि काय करतेली. तुमची बी लेकरं बाळ आहेत उपाशी मरतेली, एवढं डोक्यात घ्या. इथं आम्हाला बाई ही जगू द्यायची नाही, बायकोला बिन लेकरासनी बी बाजून खायला उभाट्याच आम्हाला. आणि तुम्ही मग असं एकटं हिंडा चंगळत.
तुम्हाला आमची तर काळजी आहे का नाही? हा भाऊजन कुठं काय केलं का लगेच तिचा राग धरताय आणि तुमच्या पुरतं तुम्ही बी बघायला लागलाय. अहो आम्हाला काय जीव बीव आहे का नाही? हा लगीन करून विश्वासावर तुमच्या आलो आम्ही इथं. लेकरं बाळांना आई बापाच्या विश्वासावर राहायचं नाही, कुणाच्या राहायचं मग? ही आज तुम्हाला करते, उद्या मला करेल, उद्या लेकरं असते करेल, काहीच भरोसा नाही जा काय गटकत बदलतय वयानो. तवा दिरान नेलं का दिर माझा चांगला नवरा काय आणतोय, माग पाच सहा महिन्यात कशी बोलत होतीस? आ नुसती गोड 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 तुपात घोळू का साखरात घोळू दिराला करत होतीस की, माझ्या चुका काढत होतीस आणि आता तुला धीर कडू दिसायला लागला बी ग. ती म्हणते ती का नाही तोंडात जांबाळ पडलं तरच गुळमाट आहे, नाहीतर लांबणं लय कडू आहे, असं तुझं काम आहे. मिरच्या झोमते त्या लगेचच. दुसरं काय नाही तुला खुन्नस आहे आणि इसाळ आहे, इसाळ इसाळ बरोबर इसाळ करती. तुला सत्ताट धीरन सत्ताट जावा जर असते असल्या मोठ्या कुटुंबात कशी राहिली असतीस रे बाबा, भजन करून सोडलं असतं मोठ्या लाट घराण्याचं. माणसं म्हणते ती एकत्रित राहावा, सुखी राहावा, आणि ही म्हणते आम्हाला वायलं राहावा खालच्या घरात तुम्ही म्हणती. म्हणजे तुला वायल्याचं किती हवस आहे का? वायलं म्हणून तर तू इसाळ करती का? वायलं कुणाला हवं आहे ती कळतंय की इसाळ करती म्हणून. माझं माझं तुझं तुझं माझं कपाट आहे, हात लावायचं नाही. काल काल सकाळी म्हणती मस्त माझ्या टकुरी शिरलं होतं, बरं जाऊ दे मरू दे म्हणती, कुठे नादी लागावा, माझं कपाट माझं कपाट करती लगी. तुमच्या तुमच्या कपाटात बघायचं, मोडायचं फोडायचं तिकडं, माझ्याला हात लावायचा नाही. होय ग बाया तुझं हाय ग, आमचं काय हाय, आम्ही अंगाव कांबून असतील आमचं तेवढंच आहे आमचं, आमचं बाकी काय नाही, घरात भांडं कुंड सुद्धा आमचं नाही, आहे का नाही? माझं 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 माझं, अगं काय मारल्या वर घेऊन जायचं नाही सर्गात. आ किती जरी असलं तर कोट्या दिवसाची इष्टीत असली तर हिथंच ठेवायचे, अंगावचं कांबरून सुद्धा येत नाही, सगळं जळून खाक होतंय राग त्याची. आ माझं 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 करती या. माणसं संग ग्वाड बोलून चालून राहावं असलं नाही, माणसं उद्या म्हणली पाहिजे ती की वय बाबा अमकी अमकी चांगली होती, अशी होती, माणसाला ये जा म्हणत होती, खाऊ पिऊ घालत होती, तिचा स्वार्थ नव्हता, आ दागदागिन्यात तिचा जीव नव्हता, असं म्हणलं पाहिजे. असं नको काय हे माझं ते माझं, मला कुठे घ्यायचे, मला कुठे घेतली असती म्हणजे मी पोरं घालवाय गेली असती, आणाय गेली असती. लय बोलतोय तो आणि लय म्हणजे लय. माणूस नसलं का नाही दार लावून अजून घरात बसती हिडीव काढत का आम्हाला मा बाहेर काय ऐका येऊनी म्हणून मी कानात का आमच्या बोळं घातलं तर कापसाचं काय ऐका येऊनी, मोठ्या मोठ्यानं वराडतीच की.
आता जाऊन बसतीच कुठं काय राहणार चौकशा करती, म्हैस एक घेऊन गेली बांधाला का झालं तुझं? आणि म्या म्हैस हिंडवली, म्या कार्टला घातलं, आम्ही झोपा काढतो बी. एखाद दिवशी आपण स्वतःनं काम केलं का लगेच त्याचं ड- डिंबडी वाजवून समजा गावाला सांगते की म्या म्हैस हिंडवली, म्या गावात काढलं, म्या रेडकाला घातलं, म्या अमुक केलं, म्या कोंबड्या सोडल्या, म्या शर्ट हिंडवली. हा एक दिवशी केलं का साऱ्या गावभर दौंडी होती या. आणि आम्ही केलेलं गेलं कुठं? हा.